डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लफड्याचे लफडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये एकाने एकाचं लफडं बाहेर काढलं की दुसराही त्याचं लफडं बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. याच लफडेबाजीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लफड्याचे लफडे. यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, त्यांचे यांच्याकडून डफडे आहे, यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, त्यांचे यांच्याकडून डफडे आहे. एकूण निष्कर्ष काय तर त्यांचे आणि यांचेही लफडे आहे. एकूण निष्कर्ष काय तर त्यांचे आणि यांचेही लफडे आहे, त्यांचे आणि यांचेही लफडे आहे. पुन्हा एकदा लफडेबाजी कडवं क्रमांक 1. यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, गाजावाजा कर. यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, त्यांचे यांच्याकडून डफडे आहे, यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, त्यांचे यांच्याकडून डफडे आहे. एकूण निष्कर्ष काय तर त्यांचे आणि यांचेही लफडे आहे. एकूण निष्कर्ष काय तर त्यांचे आणि यांचेही लफडे आहे, त्यांचे आणि यांचेही लफडे आहे. सरळ वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. दोघांच्याही आरोपाचा सामना. दोघांच्याही आरोपाचा सामना तसा खऱ्या अर्थानं टाय आहे, कारण दोघंही लफडेबाज आहेत. म्हणून दोघांच्याही आरोपांचा सामना तसा खऱ्या अर्थानं टाय आहे आणि परस्परांच्या लफड्यामध्ये त्यांचा उघड उघड पाय आहे. परस्परांच्या लफड्यामध्ये त्यांचा उघड उघड पाय आहे, त्यांचा उघड उघड पाय आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. दोघांच्याही आरोपांचा सामना.
दोघांच्याही आरोपांचा सामना तसा खऱ्या अर्थानं टाय आहे. दोघांच्याही आरोपाचा सामना तसा खऱ्या अर्थानं टाय आहे आणि परस्परांच्या लफड्यामध्ये त्यांचा उघड उघड पाय आहे. परस्परांच्या लफड्यामध्ये त्यांचा उघड उघड पाय आहे. त्यांचा उघड उघड पाय आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं, हे कडवं सांगतंय ते परस्परांवरती का आरोप करीत आहे, परस्परांच्या लफड्याचं डफडं का वाजवू शकतात आणि का वाजवायला तयार होतात. म्हणून सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, लफड्यांचे वाजले डफडे. लफड्यांचे वाजले डफडे प्रकरण खूपच नाजूक आहे. नाजूक प्रकरण समजने वालों को इशारा ही काफी आहे. म्हणून लफड्यांचे वाजते डफडे प्रकरण खूपच नाजूक आहे. लफड्यांचे वाजते डफडे प्रकरण खूपच नाजूक आहे. ज्याला त्याला वाटू लागले जगात मीच फक्त साजूक आहे. ज्याला त्याला वाटू लागले जगात मीच फक्त साजूक आहे. जगात मीच फक्त साजूक आहे. असं वाटणं फक्त राजकारणात नाही तर सर्वच क्षेत्राला ही ओळ लागू होते. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा, लफड्यांचे वाजले डफडे. लफड्यांचे वाजले डफडे प्रकरण खूपच नाजूक आहे. लफड्यांचे वाजले डफडे प्रकरण खूपच नाजूक आहे. ज्याला त्याला वाटू लागले जगात मीच फक्त साजूक आहे. ज्याला त्याला वाटू लागले जगात मीच फक्त साजूक आहे. जगात मीच फक्त साजूक आहे. मीच फक्त साजूक आहे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.